महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य निव संस्था निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अवघे दोन दिवस शिल्लक आहेत अ, मतदानासाठी. आज प्रचार यात्रा, प्रचार सभा आणि अ, मोठ्या स्तरांवरती निवडणुकीची रणधुमाळी आहे. अ, त्या परिस्थितीमध्ये हिंगणघाटमधून मत अ, मतदारसंघातून नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट गटाच्या योगिता घुसे मॅडम आहेत. त्यांना विचारू की त्यांचा नेमका अजेंडा काय आहे आणि कुठल्या विकासात्मक प्रश्नांवरती ते आपली निवडणूक अ, लढवित आहेत. अ, एक सांगा की इथले जे प्रश्न आहेत ते नेमके कळीचे प्रश्न कुठले आहेत हिंगणघाटमधले?
नमस्कार. प्रश्न तर अ, तसे बरेच आहेत. जसे पाणी पु पुरवठ्याचा प्रश्न आणि शैक्षणिक अ, बाबतीतसुद्धा आहेत. आणि बरेचसे प्रश्न आहेत.
बरं, अ- असं म्हटलं जातं की अ, पाणी योजनेसाठी, नळ योजनेसाठी अ, जवळजवळ शंभर कोटीच्या वरती निधी आला होता.
हं, हं.
परंतु अनेक प्रभाग आहेत हिंगणघाटमधले ज्याच्यामध्ये अजूनही अ, सात सात आठ आठ दिवस पाणी येत नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
अ, म- प्रधानमंत्री अ, नळ योजना आहे, हर घर नळ योजना, तरीही अ, अनेक प्रभाग आहेत यांची सरकार आहे, तरीही असं वाटतं का तुम्हाला की कुठं ना कुठे या अ, योजनेचं जे इम्प्लिमेंटेशन्स आहे याच्यात कुठेतरी लॅक ऑफ कम्युनिकेशन्स आहे?
हं, हं. हं, हं. हं, हं. हो, मला असं वाटतं ना.
नाही, अनेक प्रभाग आहेत जे प्रभाग अ, जिथे पाणीच नाही आहे, म्हणजे सात आठ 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 दिवसानंतर नळ येतं, त्या बेसिक समस्या आहेत, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
कारण की हां, त्याकरता ही बेस पाणी तर हे आपलं म्हणजे बेसिक समस्या आहेत.
बरोबर.
पाणी नसलं ना तर काय, पाणी हे आपलं जीवन आहे.
बरोबर.
आणि मी आता या प्रचारादरम्यान मला दिसलं आणि माहिती पण आहे, की चक्क अशा लेडीज रडत होत्या.
हो. हो.
म्हणजे जे पहिला जो जो मला काळ आठवतो, की अ, अ, काय म्हणतात त्याला, विहिरीतून पाणी काढणं आणि आता काय फरक आहे हा?
बरोबर. बरोबर.
आताही त्यांना त्रास होतोच आहे आणि तेव्हाही त्रास होतोच आणि आता तर उलट म्हणजे अजून जास्त नव्याने चांगल्या सुधारणा झाल्या पाहिजेत.
जास्त. बरोबर.
पण अ, त्या चक्क म्हणजे रडतात त्या, म्हणजे त्यांना एवढा त्रास होतो आहे.
बरं, हिंगणघाटमध्ये एक मोठी नदी आहे, तरीही अ, लोकांना हा प्रश्न का भेडसावतो? नियोजनाचा कुठेतरी अभाव असे आहे असं वाटतं का?
प्रश्नच नाही. नियोजनाचा अभाव आहे म्हणूनच तर हे सर्व आहे ना. म्हणूनच एवढं जनतेला त्रास होतो आहे ना.
बरोबर. बरं, असं म्हटलं जातं की अमृत योजनेसाठी अ, साधारणतः अडीचशे तीन ते तीनशे कोटी अ, केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून आले. परंतु या योजनेअंतर्गत जी कामं व्हायला पाहिजे होती, घरकुलची कामं आहेत, नळ योजनेची कामं आहेत, डम्पिंग ग्राउंडचं हे अ, कामं आहेत, बायोगॅसची कामं आहेत, ही कुठं कुठंच दिसत नाही.
हं, हं.
तुम्हाला तुम्ही या प्रश्नाकडे कसा बघता आणि हा प्रश्न तुम्हाला इथली संधी मिळाली तर हा प्रश्न तुम्ही कसा मार्गी लावणार?
बघा आता घरकुल जी योजना आहे, घरकुल, तर ते नावीच नाही आहे.
बरोबर.
म्हणजे स ते पाहिजे आहे ना, हे तर जरू जरुरी आहे.
हो. बरोबर.
तुम्ही योजना दिली आहे आणि ते नावीच नाही आहे, यावरही मला विचार करावाच लागेल.
हो. बरोबर.
आणि हो, हे खरेच आहे. घरकुल योजना अशी बिलकुल पडलेली आहे अशी, म्हणजे त्याला घरकुल झाले झाले आहेत कुठे, तर त्याला ते नावीच नाही आहे.
हो. हो.
आणि ते नावी करण्याकरता जे जनतेला खूप त्रास होतो आहे, त्यांना हेलपाट्या माराव्या लागतात नगरपाल नगरपालिकेत जाऊन नावी होण्यासाठी.
हो. हो. बरोबर, बरोबर. हो.
तर आणि त्यांना काय, त्यांना म्हणजे म्हणजे ते असं.
तुम्हाला वाटतं का की याच्यामध्ये अ, कुठेतरी प्रशासनामध्ये तारतम्य नाही, त्याच्यामुळे ही योजना जी आहे ती रखडलेली आहे?
हो ना, हो ना. प्रकाश, ते तर तारतम्य न नाही आहे म्हणूनच आहे ना हे.
बरं. बरं, अ, हिंगणघाटमध्ये अनेक अ, लोकांनी संघर्ष केला. त्यानंतर हिंगणघाटमध्ये मेडिकल कॉलेज आला.
हां, हां.
M B B S medical college आणि ते त्याच्यामध्ये अ, सामाजिक संघटना असो, वेगवेगळ्या पक्षाचे नेते असो, सर्व पक्षीय लोकांनी तुमच्या पण अ, तुमचे बऱ्याचपैकी तुम्ही पण संघर्ष केला.
हो, हो. हो, हो. हो, हो.
तरीही पण ते काम अजूनही अ, थंड्या बस्त्यामध्ये आहे. तिथे फक्त जागा एक्वायर केली आहे, अजूनही काम सुरुवात नाही झाली. हा प्रश्न तुम्ही तुमच्या तुम्हाला जर संधी दिली तर हा प्रश्न तुम्ही कसा मार्गी लावणार?
मी नक्कीच मार्गी ना लावणार. कारण की जे सरकारी हॉस्पिटल जे आहे ती सर्वांची गरज आहे.
बरोबर. हो.
कुठलाही पेशंट असो, काही असो, त्यांना जे खाजगी दवाखान्यात आहे तर त्यांची ऐपत नसते.
हो. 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 बरोबर.
त्यामुळे म्हणजे त्यांच्याकरता तर हे म्हणजे मला हे करावंच लागेल.
हो.
त्यासाठी मी सगळ्या मोठ्या-मोठ्या लोकांशी चर्चा करून आणि हे सगळं सहकार्यानेच होईल.
बरोबर. हो.
माझ्या एकटीने हे कुणी करू नाही शकणार.
बरोबर आहे.
हे आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं, हे हे होत नसतं असं.
हो. बरोबर आहे.
सगळ्यांच्या सहकार्याने मी हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन.
अ, बरं मॅडम, अ, मला एक सांगा की अ, इथे दोनशे बेडचं हॉस्पिटल जे आहे, अनेक वर्षापासून नागरिकांची मागणी आहे की ते दोनशे बेडचं हॉस्पिटल व्हायला पाहिजे.
हं, हं.
छोट्या छोट्या कारणांसाठी हिंगणघाटचे जे हिंगणघाटवासी आहेत त्यांना नागपूर जावं लागतं, मोठ्या मोठ्या शहरात जावं लागतं छोट्या छोट्या डायग्नोज करायसाठी.
हं. हो, नक्की, नक्की, नक्की. हां, हां, हां.
तर मल्टी स्पेशालिटी सरकारी अ, हॉस्पिटल व्हावं असं तुमची इच्छा आहे का? कारण मेडिकल कॉलेजही अ, हिंगणघाटच्या बाजूनच बनत आहे. तुम्हाला अ, असं वाटतं का?
नक्की, नक्की वाटतं. व्हायला हवं ना.
बरोबर.
त्यामुळे
त्या त्यासाठी काय पाठपुरावा करणार तुम्ही?
त्या त्याकरता तर पहिल्यांदा जागेची गरज असते.
बरोबर.
योग्य जागा आणि म्हणजे लोकांना किती आपण म्हणजे मदत करू शकतो.
हो. हो. बरोबर.
याकरता मी नक्कीच प्रयत्न करेल. या याच याच्याकरता मी हॉस मल्टी हॉस्पिटलकरता नक्कीच प्रयत्न करेल.
अ, बरं, हिंगणघाट अ, नगर परिषदेच्या अंतर्गत अ, अ, असं म्हटलं जातं की शाळा आहे, ज्या शाळा आहेत त्या अ, शाळा ज्या आहेत त्या जीर्ण अवस्थेमध्ये आहेत.
हां. हो, हो.
फक्त एक अ, मोहता स्कूल पकडलं, त्याला थोडंसं आधुनिकीकरण झालं, पण बाकीच्या ज्या शाळा आहेत त्या जीर्ण अवस्थेमध्ये आहेत.
हो, हो. हो, हो. हं. हो, हो.
त्याचं आधुनिकीकरण करण्यासाठी किंवा त्याचं डिजिटायझेशन करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
बघा आता, या एवढ्या शाळा काही बंद पडल्या आहेत आणि काही जीर्णावस्थेत आहे.
हो. हो.
काय नाव होतं अगोदर या शाळांचं?
हो. हो.
इथले मेरिट स्टुडंट आणि सगळे काय म्हणते मोठ्या-मोठ्या पदावर सगळे इथले विद्यार्थी गेलेले आहेत.
हो. हो. हो.
आणि आज अ, त्याची काय दशा आहे?
हो, बरोबर.
तर अ, मला असं वाटतं, की या जीर जीर्णोद्धार झालेल्या शाळेचा म्हणजे याचा विकास करणे याकरता म्हणजे मी खूप प्रयत्न करेल.
हो.
या चालू व्हाव्यात आणि त्या अ, त्यांचा म्हणजे नव्याने त्या नव्याने चालू व्हाव्यात या प्रयत्नात मी नेहमी राहील.
हो. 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 बरोबर.
शिक्षण हे शिक्षण हे कसं मूलभूत हक्क आहे आणि ते गोर ब गरिबांपर्यंत पो म्हणजे पोहोचलं पाहिजे.
बरोबर. हो.
आजही आपण असं म्हणजे काही-काही ज्या जे आहेत म्हणजे झोपडपट्टी, इतर-तितर इतर अशा ठिकाणी बघतोय आपण आज.
हो. बरोबर. हो, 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 हो.
तर म्हणजे काय म्हणजे त्या छोट्या मुलांना म्हणजे शिक्षण असं मिळायलाच पाहिजे.
बरोबर.
असे बिलकुल म्हणजे कुठल्याही ते याला बळी बळी पडायला नको.
हो. बरोबर.
यांना म्हणजे त्या शिक्षणाची गरज आहे त्यांना.
बरोबर.
त्याकरता मी हे सगळं करेल.
बरोबर. अ, बरं, अ, इथे अ, हिंगणघाट एक सांस्कृतिक अ, दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं शहर आहे.
महत्वाचं आहे.
इथे जाणीवबाबूसारखे कव्वाल झाले आहेत. खूप मोठे-मोठे आर्टिस्ट इथून गेले आहेत.
हो, हो. हो, हो. हो, हो.
तरी पण हिंगणघाटमध्ये नाट्यगृह नाही आहे.
हां, हां.
तुम्हाला वाटतं का की तुम्हाला संधी दिली तर नाट्यगृहाचा प्रश्न तुम्ही मार्गी लावणार?
नक्कीच, नक्कीच. कारण की स्वतः मी कलाप्रेमी आहे.
बरोबर.
मला या क्षेत्रात एवढी आवड आहे, खूप आवड आहे मला.
हो. हो.
खूप जणांना माहिती पण आहे.
हो.
मला संगीत, डान्स म्हणजे इतर क्षेत्रात मी सुद्धा एक अ, काय म्हणते कथ्थक, कथ्थक म्हणजे यात म्हणजे मी जे हां, प्रावीण्य मिळवलं आहे आणि दोन अ, दोन एक्झाम वगैरे दिल्या आहे.
हो. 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 प्रावीण्य मिळवलं. हो.
मला फार आवडतं हे.
हो.
आणि म्हणजे खूप म्हणजे हा माझा जवळचा हे आहे.
हो. बरोबर, आवडीचा विषय आहे.
आवडीचा विषय आहे माझा.
बरं. अ, बरं, अ, माझा प्रश्न असा आहे की अ, हिंगणघाटमध्ये हिंगणघाटमधले जे गरीब होतकरू मुलं आहेत, एम पी एस सीची तयारी करतात, यू पी एस सीची तयारी करतात, पोलीस भरतीची तयारी करतात, अ, परंतु त्यांच्यासाठी अभ्यासिका केंद्र ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होतं अ, नगर परिषदेच्या मार्फत, तसं दिसत नाही.
हं, हं, हं.
सगळे प्रायव्हेट कोचिंग आहेत, त्याच्यामुळे जे गरीब होतकरू झोपडपट्टीतले मुलं आहेत ते तिथे जाऊ शकत नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं. हो ना.
तुम्हाला असं वाटतं का की तू तशा माध्यमातून, तुमच्या माध्यमातून तसं एखादी उभं व्हायला पाहिजे?
व्हायला पाहिजे ना. तेव्हाच तेव्हाच ते मुलं सगळे सामोरं जातील.
बरोबर.
आणि त्यांना जेवढी पाहिजे तेवढी मदत करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.
बरोबर.
अ, बरं, घरकुलचे जे प्रश्न आहेत ते अ, लोकप्रतिनिधी नसल्यामुळे मागील अ, सात आठ वर्षापासून प्रलंबित आहेत.
हां, हां. हां. हो.
लाभार्थी जे आहेत तिथे हेलपाटा खातात आणि परत येतात.
हो.
हा प्रश्न तुम्ही प्रामुख्याने कसा मार्गी लावणार? कुठल्या अ, प्रशासनासोबत बैठका घेऊन आणि अ, वरती वरिष्ठ स्तरावरती अ, किंवा मग जनप्रतिनिधी जे आहेत, लोकप्रतिनिधी जे आहेत, आमदार साहेबांसोबत?
मी तर म्हणजे त्यांना हेल्प करेलच.
हो.
पण माझी जी वरिष्ठ मंडळी आहे, रा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे ज्येष्ठ नेते आमचे,
हो. हो, हो. बरोबर. हो.
तर त्यांना घेऊन मी हा म्हणजे ह्या या हे सगळे प्रश्न कसे सुधारतील आणि कसे ते म्हणजे त्याला आपण मार्गी कसं लावू, हा प्रयत्न मी करेल.
हं. हं. बरोबर. बरोबर. अ, बरं, तुम्ही एक महिला आहात. माझा शेवटचा प्रश्न आहे आणि महिलाचं दुःख जे आहे तुम्हाला चांगलं माहिती असतं.
हां. हां, हां. हां, हां.
अ, तर अ, महिला सक्षमीकरणासाठी ज्या अ, योजना आहेत किंवा सरकारच्या योजना आहेत किंवा तुमच्यामार्फत महिला सक्षमीकरण करण्यासाठी काय तुम्ही प्रयत्न करणार आहात?
हा तर मेन प्रश्न आहे.
बरोबर.
महिला ह्या खूप म्हणजे सक्षम व्हाव्यात याकरता मी बचत गटांना प्राधान्य प्राधान्य देईन.
हो. बरोबर.
त्यांना कमी व्याजदरात कर्ज मिळवून देण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांचे जे गृह उद्योग आहे यांना मोठे बनवण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांना थेट चांगली बाजारपेठ मिळावी याकरता मी अहोरात्र प्रयत्न करेल, जेणेकरून त्यांचा सर्वांगीण विकास होईल.
बरोबर. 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 हो. बरोबर. हो. बरोबर. अ, बरं, या निमित्ताने तुम्ही अ, हिंगणघाट वासियांना काय विनंती करणार तुमच्या उमेदवाराच्या निमित्ताने विजयाच्या दृष्टिकोनातून?
माझे माझ्या हिंगणवाट वासियांना हीच एक विनंती आहे की येत्या दोन डिसेंबरच्या निवडणुकीमध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हाला वोट मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असून माझे जे चाळीस नगरसेवक म्हणजे वीस प्रभागामधले जे चाळीस नगर पक्षाचे उमेदवार
हो. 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 हो.
यांना घेऊन
हो.
जनतेस माझी हीच विनंती आहे की प्रचंड बहुमताने घड्याळ या चिन्हावर बटन दाबून त्यांना विजयी करा.
ओके.